शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम लोकही होते. अजित पवारांनंतर आता अमोल मिटकरींनी यादीच शेअर केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असं विधान मंत्री nitesh rane यांनी केले होते. या विधानानंतर आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान या विधानावर उपमुख्यमंत्री ajit pawar आणि आमदार amol mitkari यांनी प्रत्युत्तर दिले आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. अशा पद्धतीचे वक्तव्य महाराष्ट्राला परवडणारे नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिम लोकही होते असे म्हणत ajit pawar यांनी nitesh राणेंना इतिहास वाचण्याचाही सल्ला दिला. दरम्यान आता आमदार amol mitkari यांनी सोशल मीडियावर एक्सवर एक पोस्ट शेअर करून मुस्लिम सरदारांची यादी शेअर केली आहे. आमदार amol mitkari यांनी एक्स एक यादी पोस्ट केली आहे. या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यांमध्ये असलेल्या मुस्लिम सैन्याच्या नावांची यादी दिली आहे. या पोस्टच्या कॅप्शनमध्ये मिटकरी यांनी कॅप्शनमध्ये माननीय मंत्र्यांनी वाचावे अशी कॅप्शन दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्ठावंत मुस्लिम सरदार. 1. सिद्दी हिलाल घोडदौडातील सेनापती सहाव्यक. 2. सिटी बाहबाद घोडदौडातील सरदार. 3. सिद्दी इब्राहिम शिवाजी महाराजांचा अंगरक्षक, लष्कराचा इजारी, पोगधानचा किल्लेदार. 4. नूरखान वेग स्वराज्याचा पहिला सरनिथर. 5. मदारी मेहतर महाराजांचा विश्वासू सेवक. 6. काही देवर महाराजांचा चकील सचिव. 7. रामा खान सरदार. 8. सिद्दी अंबर वहाय हवालदार. 9. दुसेन खान मियाना लष्करात अधिकारी. 10. कस्तमे जमान महाराजांचा खास मित्र. 11. वर्या सारंग आरमाराचा पहिला सुभेदार. 12. इब्राहिम खान आरमारातील अधिकारी. 13. दौलत खान आरमार प्रमुख सुभेदार. 15. सुलतान खान आरमाराचा सुभेदार. 16. दाऊल खान आरमारातील सुभेदार. 17. इब्राहिम खान तिपख्यानाचा प्रमुख. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.